नमस्कार मित्रांनो, केळीचं रान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहे सरकीच्या व पळाटीच्या शेतामध्ये आणि या सरकीला आता या ठिकाणी भर टाकणं चालू आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे भर टाकणं चालू आहे इथं. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येण्यासाठी मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येतील. बघू शकता या ठिकाणी पुन्हा सरकीला खतही टाकलेलं आहे, निंदणंही झालेलं आहे आणि खुरपणंही झालेलं आहे आणि आता त्याला जबरदस्त अशी भर टाकणं चालू आहे. सरकीची क्वालिटी बघू शकता कशा प्रकारे इथं. सर्जा राजाची बैलजोडी इकडं उभी आहे. बघू शकता कशा प्रकारे वखर हाणणं चालू आहे इथं. तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो मित्रांनो, सबस्क्राईब करा जेणेकरून चांगले व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येतील. या साईडला हाणाचं राहिलेलं आहे.